संभाजीनगरमध्ये शेतकरी मशागतीच्या कामामध्ये व्यस्त असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. शेतकऱ्यांची मशागत अंतिम टप्प्यामध्ये आली आहे. खरीपासाठी शेत शिवारामध्ये लगबग सुरू झालेली आहे. संभाजीनगरमध्ये सध्या मशागतीचं काम हे जोरात सुरू आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडी यांनी. पाहूया.
मागील आठवड्यामध्ये मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाने कहर केला होता, त्यामुळे शेतकऱ्याच्या मशागती ज्या आहेत त्या खोळंबल्या होत्या. परंतु मागील 3 दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली आहे, त्यामुळे आता मराठवाड्यातील शेतकरी काळी आईची वटी भरण्यासाठी सज्ज झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शेतकरी जो आहे तो आता सर्जा राजाच्या साहाय्याने आपली शेती मशागत जी आहे ती या ठिकाणी करत आहे आणि येणाऱ्या बी भरण जे आहे ते देखील शेतकऱ्यांनी या ठिकाणी सज्ज झालेलं आहे. 7 जून रोजी जे आहे ते मृग नक्षत्र जे आहे ते देखील सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता शेतकरी हा आपल्या शेतामधील काळ्या आईची मशागत करताना या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. काही शेतकरी बैलाच्या साहाय्याने शेती करत आहे, तर काही शेतकरी जो आहे तो ट्रॅक्टरच्या साहाय्याने जे आहे ते या ठिकाणी शेती मशागत उरकून घेत आहे आणि कृषी विभागाकडून देखील शेतकऱ्यांना जे आहे ते मशागत करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. परंतु शेती पेरणी जी आहे, बियाण्याची जी लागवड आहे ती योग्य पाऊस झाल्याशिवाय करू नये असं आवाहन देखील कृषी विभागाकडून शेतकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. 7 जून नंतर शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील संपूर्ण पिकाची पेरणी करावी असं देखील सांगण्यात आलेलं आहे. परंतु अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांच्या मशागती खोळंबल्या होत्या. आता मागील काही दिवसापासून पावसाने विश्रांती घेतली, त्यामुळे शेतकरी जो आहे तो मशागतीत सज्ज झाला आहे. तर अनेक हेक्टरवरती धूळ पेरणी देखील झालेली आहे. त्यामुळे आता शेतकरी जो आहे तो आता मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेत आहे. परंतु तत्पुरती शेतकरी हा आता आपल्या काळ्याची ओटी भरण्यासाठी शेती मशागत करताना कसताना दिसून येत आहे. त्यामुळे आता शेतकरी हा सज्ज झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.